दोस्त बना दुश्मन असंच काहीसं वातावरण महाराष्ट्रात दिसून येत आहे. यामध्ये रायगड जिल्हा सुद्धा मागे नाही. महायुतीत एकत्र सत्ता भोगत असणारे पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी, शिवसेना आता यांची रायगड जिल्ह्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. नुकत्याच झालेल्या रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी आढावा बैठकीत आमदार भरत गोगावले यांचे चिरंजीव विकास गोगावले यांनी तटकरे कुटुंबावर चांगलीच तोफ डागली आहे. त्यांनी एकाच घरात असणाऱ्या अनेक पदांविषयी भाष्य करत थेट तटकरे कुटुंबाला आव्हान केल्याचं कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली आहे. पाहूया नक्की काय म्हणाले आहेत विकास गोगावले.
मी माझी तीन आमदारांना आणि त्याच्यासोबत जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत, जिल्ह्याच्या उपनेते आहेत, तिन्ही जिल्हा प्रमुख आहेत, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, हे तुम्ही सर्व नऊ दहा पदाधिकारी आणि समोर देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि माननीय मुख्यमंत्री. दहा मिनिटाची फक्त वेळ घ्यायची आहे, कारण की यांच्या घरामध्ये मंत्री, यांच्या घरामध्ये खासदार, यांच्या घरामध्ये उद्या आमदार, आणि मग आपण काय फक्त गोट्या खेळायच्या का? मान्य आहे ना? जे कार्यकर्ते सांगतात, जे पदाधिकारी सांगतात, मी तर कुठेही अजून इच्छा दर्शवली नाही, दर्शवणार पण नाही, कारण की माझा शब्द आहे, आमच्या आई वडिलांनी दिलेली शिकवण आहे की वडिलांच्या पुढे कधी जायचं नाही. आणि आई सांगते की आपण जेवढं आपले हातरून आहे तेवढंच आपण हातपाय पसरायचे, परंतु जेवढं आपण हातरून आहे तेवढंच आपण हातपाय पसरतोय. परंतु जर का जनतेची भावना आहे आणि जनतेची जर का इच्छा आहे तर निश्चित स्वरूपामध्ये उद्या जर का निर्णय घ्यायचा झाला तर मुख्यमंत्री साहेबांनी तुमच्या तीन आमदारांना विश्वासात घेऊनच निर्णय घेणार, हे पण मी आपल्याला सांगतो. पण तो केव्हा घेणार? ज्या वेळेला समोरच्या माणसाने आमची गॅरंटी घ्यायला पाहिजे की उद्याची येणारी विधान परिषद आहे, उद्याची येणारी कोकणाची विधान परिषद आहे, ती जर का शिवसेनेला सोडली, ती जर का शिवसेनेला सोडली ती गॅरंटी आम्हाला हवी आहे. कारण की त्यावेळेला प्रत्येक वेळेला तिन्ही आमदारांनी रायगड जिल्ह्याचा का त्याग करायचा? मंत्रिपदासाठी पण आपण त्याग केला, शिवसेनेवरची कुठली अडचण आली तरी या तीन आमदारांनी त्याग करायचा. मग या कोकणाच्या विधान परिषदवरती एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून आमची पण त्या ठिकाणी उद्या इच्छा असणार आहे. ती गॅरंटी तुम्ही मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उप-, उपमुख्यमंत्री महोदयाकडून या ठिकाणी घ्यायची आहे. कारण की शिवसेनेची असणारी मतं आज जयंत पाटील जे काय घसावरून या ठिकाणी सांगतायत की बाबा आज तुम्ही हे करा ते करा, परंतु महेंद्र शेठ माझी आपल्याला विनंती आहे की अलिबागमध्ये परिस्थिती ही वेगळी आहे, कर्जत खालापूरमध्ये परिस्थिती वेगळी आहे, तशीच महाडमध्ये परिस्थिती आहे. मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो की उद्याची परिस्थिती कर्जत खालापूरमधला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आमदार हा अपक्ष म्हणून महेंद्र शेठ तुमच्या समोर या ठिकाणी उभा असणार आहे. मी आपल्याला इथं इथून व्यासपीठावर सांगतो, कारण आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतोय. उद्या भरत शेठच्या विरोधामध्ये जो कोण उमेदवार या ठिकाणी उभा असणार आहे त्याला पण पाठून मदत ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच असणार आहे, हे पण मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि म्हणून उद्या आपल्या तिन्ही आमदारांचा गळा न कापल्यामुळं ही गॅरंटी त्या तीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांच्या समोर आपल्याला घ्यावी लागणार आहे. कारण की त्याचा कोणतरी आपल्याला बॉन्ड पाहिजे की बाबा साहेब हे असं बऱ्याच वेळा जिल्ह्याला घातलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी त्यांचं काम केलेलं आहे त्यांचा त्यांचा बळी या जिल्ह्यामध्ये गेलेला आहे, हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाहीये. कारण इथं जेवढे बसलेले आहेत तेवढ्या सगळ्यांना माहिती आहे की काय झालेलं आणि काय नाही. महेंद्र शेठची मिसेस आमच्या काकी अध्यक्ष होणार होत्या, परंतु त्यांच्या अध्यक्ष करण्या न करता म्हणून ते अध्यक्ष नाही झाल्या. परंतु आज आपण या ठिकाणी आमदार म्हणून नशिबाने निवडून आला, कारण की त्याला बोलतात स्टार. नियत आणि नीतिमत्ता तुमच्या तिघांची साफ आहे आणि म्हणून तुम्ही सर्वजण वीस वीस पंचवीस पंचवीस हजार मताधिक्याने निवडून आले. मंडळी, मी आपल्याला सांगतो, कदाचित महेंद्र शेटनी दळवी साहेबांनी जर थोडी घाई नसती केली, रामदासभाईंनी जर का थोडी घाई नसती केली तर आज जिल्ह्याचं चित्र पण वेगळं असतं. परंतु मुख्यमंत्री साहेबांना आपल्याला कुठं अडचणीत आणायचं नाही, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना आपल्याला कुठं अडचणीत आणायचं नाही. जे शिंदे साहेब सांगतील तो आदेश आणि जे शिंदे साहेब सांगतील ते धोरण आपल्याला बांधून या ठिकाणी काम करायचं आहे. परंतु काम तेव्हाच होणार ज्या वेळेला हे तीन आमदार आणि इथल्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी शिंदे साहेबांच्या पुढामध्ये बसून या ठिकाणी त्या माणसाची गॅरंटी वॉरंटी घ्याल, त्यानंतरच आम्ही गप्प बसू, नाहीतर आम्ही येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये रान उठवायला सुरुवात करू, हे पण आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता आपल्या जिल्ह्यातले आता आपल्या जिल्ह्यातले काही वरिष्ठ पदाधिकारी माझी वाट बघतात गेले एक दीड तास, की बघतात कधी येतोय कधी भेटतोय. तो ठीक आहे, त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जाताना मालडा मी निश्चित स्वरूपामध्ये भेटणार, आग्रह करताय. महेंद्र शेठ, गणपती शपथ घेऊन तुम्हाला सांगतो की शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांचे पण मला फोन आले की विकास शेठ तू फॉर्म भर, उद्या खुल्या प्रचाराला तुझ्या आम्ही सोबत येतो. परंतु म्हटलं तसं चालणार नाही, आमच्या पक्षामध्ये शिस्त आहे. जे भरत शेठ सांगतील, जे शिंदे साहेब सांगतील, जे दळवी साहेब सांगतील तेच या जिल्ह्यामध्ये होणार. कारण महेंद्र शेठचा मतदारसंघ थोडा मावळकडे वळालेला आहे, परंतु माझे मोठे बंधू म्हणून त्यांचाही देखील मी सल्ला नेहमी घेत असतो. मंडळी, घाई आपल्याला करायची नाही. येणारी उद्याची विधानसभा, येणारी उद्याची लोकसभा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.